जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीमध्ये आलेला 20 वर्षीय भाविक नीरा नदीमध्ये वाहून गेल्याची दुःखद घटना घडली आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात सहभागी झालेला तरुण आकाश उर्फ गोविंद नामदेव फोके, वय वर्ष 20, राहणार झिरपी, तालुका अंबड, जिल्हा जालना, हा नीरा नदीच्या घाटावर आंघोळ करायला गेला असताना तो पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मंगळवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. आकाश हा आपल्या आजी प्रयागा प्रभाकर खराबे यांच्यासोबत देहूपासून संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील रथामागील 12 क्रमांकाच्या हातगावकर दिंडीमध्ये सहभागी झाला होता. दरम्यान हा सोहळा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करत असताना अकलूजजवळ नीरा नदीच्या घाटावर आंघोळीसाठी वारकरी थांबले होते, त्यावेळेस ही घटना घडली. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शी राहुल ठोंबरे यांनी सांगितलं की मी आंघोळ करून काठावर उभा होतो, तेवढ्यात पाण्यात एक मुलगा बुडत असल्याचं लक्षात आलं. मी तात्काळ पाण्यात उडी मारली, त्याच्या हाताला पकडलं, परंतु नदीच्या प्रवाहामुळे मीही बुडू लागलो आणि तो माझ्या हातातून सुटून गेला. ही घटना घडली तेव्हा संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातील नदीच्या पलीकडील सराटी इथं मुक्कामी होता. आकाशचे वडील नामदेव फोके हे शेतकरी आहेत. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथकांनी शोधकार्य सुरू केलं असून परिसरात खळबळ उडाली आहे. पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांमध्येही या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.